खूप घाण असतात, पाणी नसतं, एक एक तास उभा राहावं लागतं लाईनीला. खूप घाण नाही का, म्हणजे लय लय हालत आहे त्या बेकार त्या बाथरूमची.
4-4 दिवस बाया कचरा घेऊन जात नाही, ते घुशी गलीमध्ये कचरा करतात, घाण करते सगळं.
जे नाही का हौद असतात ना, तर त्यामध्ये नाही का ते साफसुद्धा केले जात नाही.
5 स्टार toilet बांधणार आहे, मग तुमच्या इकडे कशी परिस्थिती आहे?
काहीच नाही, तेच आहे जुनेच संडास नाही होणार, नाही होणार.
ते 5 स्टार
पाटील तसंच ठेवणार आहे ते.
बच्चे बीमार गिर रहे, बड़े गिर रहे, सब बीमार गिर रहे, ले बड़े छोटे बुढ़े.
घाण संडास लय आहे ती.
पालिकेने शौचालयाचा प्रश्न 5 स्टार नाही, निदान आम्हाला दैनंदिन वापरासाठी एक चांगलं शौचालय देण्यात यावं, ही पालिकेकडे आमची मागणी आहे.
पुणे महानगरपालिकेच्या वतीनं पुणे शहरामध्ये जे एंट्री पॉईंट्स आहेत तर त्या ठिकाणी काही 5 स्टार toilet उभा केले जाणार आहेत. या टॉयलेटमध्ये अत्याधुनिक अशा पद्धतीची सुविधा असेल, स्वच्छता असेल आणि माफक दरांमध्ये जे पुणे शहरामध्ये एंटर करतायत लोक, तर त्यांना आंघोळ करता येईल, आपला शौचविधी तिथं उरकता येईल, अशा प्रकारची एकंदरीत सगळी व्यवस्था असणार आहे. आपला काही त्या जे 5 स्टार toilet उभा केले जाणार आहेत त्याला विरोध नाही आहे, मात्र ज्या भागामधले पुणेकर राहत आहेत, जनता राहते, वस्ती जो एरिया आहे, तर त्या ठिकाणी शौचालयांची नेमकी कशा पद्धतीनं व्यवस्था आहे आणि त्या या सगळ्या भागातल्या लोकांना नेमकं काय भोगावं लागतंय ते आज आपण पाहणार आहोत. आपण सध्या पाटील इस्टेटमध्ये आहोत आणि आज आपण स्वतः त्या ठिकाणी जाऊन हे सगळं चेक करणार आहोत. आपण आता पाटील इस्टेटच्या गल्ली क्रमांक 10 मध्ये आहोत. या ठिकाणच्या महिलांशी आपण संवाद साधणार आहोत आणि इथं नेमकी काय शौचालयांची परिस्थिती त्यांच्या तोंडूनच ऐकू. काय परिस्थिती इथं?
खूप घाण असतात, पाणी नसतं, एक एक तास उभा राहावं लागतं लाईनीला. खूप घाण नाही का, म्हणजे लय लय हालत आहे त्या बेकार त्या बाथरूमची. थांबावं लागतं, कामाला जावं लागतं आम्हाला पहाटे 6 वाजता, ते नंबर केव्हा येणार, आणि 10 वाजेपर्यंतच पाणी असतं. सकाळी 6 वाजता येतं पाणी.
एक तास जातोय तिथं?
हा, एक तास जातो.
पाणी असतं, त्याच्यानंतर
पाणीच नसतंय त्याच्यात, सगळं घाण घाण असतंय. पाणी कोण ओततंय कोण नाही ओततंय, त्याच्यातच बसून येतो घाणीमध्ये. पाणीच नसते दुपारच्या नंतर, पाणीच नसतंय आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच पाणी असतंय.
एक एक बाथरूमला 4-4 नंबर असतात,
4-4 5-5
8-8 नंबर असतात. आमच्या कामाचं बी उशीर होत आहे आम्हाला, मग कामाचं घरीच राहावं लागतंय आम्हाला. मग मग उशीर जात आहे, मग घरचं बी काम बाहेरचं, मग कसं कामाच्या घरीच राहावं लागतंय आम्हाला.
तिथं उशीर जातोय, काय पालिकेला काय येतात का लोक इकडे?
कोण नाही येत, कोणी येतच नाही, तर कोणी येत नाही, काय माहिती.
आता इथं लोक
कोणी लक्ष देत नाही. कचऱ्यावाले बी 8-8 दिवस येत नाहीत. कचऱ्याला बाया लावल्या तर 4-4 दिवस बाया कचरा घेऊन जात नाही, ते घुशी गलीमध्ये कचरा करतात, घाण करते सगळं.
मग इथली लोक आजारी पडत असतात.
आजारी पडत मग आता तर संध्याकाळी 6 वाजले की मरणाचे मच्छर येतात.
कसं काय
मरणाचे हवडायला एक एक मच्छर आहेत. आता तर 8 दिवस झालं मच्छर येतात मरणाचे, मच्छर थांबत नाही.
राजूभाऊ साफ करतात चेंबर, दुसरे करवत नाही. लाईट गेल तर राजूभाऊ करवतात.
आजारी पडतात.
हा, लेकरं आजारी, थंडी ताप आता साथ निघाली की मच्छर चावलं की आजारी पडतात लेकरं.
हां, आता काय मागणी मग तुमची ह्यांच्याकडं, सरकारकडे काय मागणी, पालिकेकडे काय मागणी?
चेंबर साफ पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, संडास
नाही नाही, आमची केली व्यवस्था तर चांगलीच करा, गोरगरिबाचे हाल करू नका, काय नका.
हां
आमचे समध्यांचे लहान लहान लेकर आहेत, तुम्ही म्हणसान 4 पिढी आहे आणि 10 पिढी आहे, त्यांचा पण विचार करून तुम्ही निर्णय घ्या चांगला.
हां
माझा इथं जन्म गेलाय, म्हातारी होत आले, पर काय सुधारणा झाली नाही.
आम्हाला इथून आवडत इथंच एकटंच आहे, तेवढ्या लांब कसं काय जाऊ
हां
हाय तीच आहे अवस्था, परिस्थिती
शकतो आम्ही?
शौचालय तेच आहे, घाण तेच राहणार.
आहे ती आहे, काय सुधारणा नाही झाली.
थांबा थांबा.
गल्ली ना गल्ली तीच आहे, पर काही सुधारणा नाही झाली.
बर, हां, बोला बोला.
संडास बाथरूम म्हणे का राहिल्याची घाण पहिलेपासून जुनी घाण आहे ना, ते जुनी घाण तसंच आहे.
हां,
चेंबर भरून पाणी जाते, ते जुनी घाण आहे. जातो आम्ही राजूभाऊच्या घरी जातो, घरात आमच्या घरात पाणी आलं ना, राजूभाऊच्या घरी जातो, भाऊ संडास चेंबर साफ करून द्या आम्हाला बोलत, तर राजूभाऊ माणसाला पाठवतात, करून देतात.
आता पालिका 50-50 60-60 लाख रुपये खर्चून 5 स्टार toilet बांधणार आहे, मग तुमच्या इकडे कशी परिस्थिती आहे?
काहीच नाही आहे, तेच आहे जुने संडासच.
आता ते 5 स्टार toilet बांधणार.
नाही होणार, नाही होणार, पाटील तसंच ठेवणार आहे ते.
बर, ठीक,
हा, ते पोतारा फिरवले म्हणे करणार, तसंच राहणार. ते राजूभाऊच्या गळ्यातच आहे सगळं काम.
बर.
काही बी झालं की राजूभाऊ.
काय दादा इथं परिस्थिती आहे शौचालयांची?
शौचालय ॲक्च्युली इथं काय झालेलं आहे, शौचालय जर तुम्ही आत्ता पाहिले तर दरवाजे नाही आहेत शौचालयांना, पाणी नाही आहे शौचालयामध्ये, जे परत घाण आहे तशीच राहते.
हां हां. हम्म,
परत एका शौचालयात वस्तीची संख्या ही 10,000 आहे आणि शौचालयाची संख्या ही कमी आहे, त्यामुळे बऱ्याचशा शौचालयामध्ये खूप लोड येतो आहे लोकसंख्या जास्त असल्यामुळे.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे पालिकेने एका बाजूला जाहीर केलं की आम्ही 5 स्टार शौचालय काढणार.
हम्म,
5 स्टार नाही, निदान साधे जे आहे ज्याला बाबा 24 तास पाणी आहे, साफसफाई आहे, तशी तरी शौचालय पालिकेने देणे गरजेचं आहे.
हम्म,
आज तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर आपल्याकडे तुम्हाला तिथं पाय ठेवूशी वाटत नाही.
हम्म,
गेलं तरी आजूबाजूला डास, डेंग्यूची लक्षणं आत्ता आमच्या वस्तीतल्या बऱ्याचशा लोकांना आढळली आहेत.
हम्म.
त्यामुळे सर्वच काही आरोग्याला हानिकारक होत चाललेले आहे. त्यामुळे आत्ता जर पालिकेने बघितलं तर पालिकेने शौचालयाचा प्रश्न 5 स्टार नाही, निदान आम्हाला दैनंदिन वापरासाठी एक चांगलं शौचालय देण्यात यावं ही पालिकेकडे आमची मागणी आहे.
ओके, आप यहाँ कब से रहते हैं?
मैं 2009 से रहती हूँ।
2009 से। अभी क्या हालत है?
हाँ, अब कैसे है, एक बार आती एक बार नहीं, धोने के वास्ते इतनी इतनी ऊपर थूके हुआ गंदा सब वो। अब भी लाइट लगाए, वो लाइट भी नहीं थी।
लाइट नहीं थी?
हाँ, अब भी तो लगाए।
तो अंदर से तो इतना गंदा है, सारे टाइल्स टूटे हुए हैं, जाने को भी डर लगता है। दरवाजे के पास से इतना फांक है, वहाँ से गंदगी को झुंगूर वगैरह कुछ भी, बच्चे जाने को डरते हैं बाथरूम में, इतना वो कंडीशन खराब है उधर का.
काय अवस्था आहे?
घाण संडास लय आहे ती.
काय बरं, काय कसं काय?
येत नाही ती बाई, दोन दोन तीन तीन दिवस येत नाही.
हा, स्वच्छ नसतंय.
हा. हा हा.
जे नाही का हौद असतात ना, तर त्यामध्ये नाही का ते साफसुद्धा केले जात नाही आणि त्यामध्ये पाणी सुद्धा नसतं. म्हणजे नाही का असे मच्छर वगैरे असतात ना, तेच असतात. आणि तिथं लाईटीची सुद्धा सुविधा नसते, पाणी सुद्धा नसतं, बादले सुद्धा नसतात असे नाही का. त्यामध्ये त्या हौदामध्ये ना चप्पल वगैरे असतात, त्यामुळे तिथलं म्हणजे असं जाऊच वाटत नाही तिथं. आणि असे नाही का थुकलेले वगैरे साफच करत नाही म्हणजे.
इथले नेते मंडळी कोण?
हो, त्यांना सांगितलं होतं, त्यांनी करतात पण तेच ऐकत नाही.
चेंबर भरता है इधर सरी का चेंबर से आप करने को आते नहीं, इधर यहाँ पे ध्यान नहीं देता हूँ.
और उधर कितनी घान है बताओ, संडास को पानी भी नहीं,
तुम यहाँ पे हमारे घर पे आप चलिए, आपको मैं बताता हूँ यहाँ पे कितना प्रॉब्लम है, कितना तकलीफ है, कितना कचरा, कितना घान है.
संडास भी गंदा रहता और सब उधर गू का सब पानी आता हमारे दरवाजे में, निस्ता मच्छर काट रहे उधर बहुत.
हमारे घर के आगे छोड़ते.
हा,
आके देखो तुम दरवाजे के आगे, फिर बच्चे बीमार गिर रहे, बड़े गिर रहे, सब बीमार गिर रहे ले, बड़े छोटे बुढ़े.
मग लोक आजारी पडत असतील की? हा हा, तुम्ही इकडं कोणी नेते मंडळी येत नाहीत का?
कौन आता नहीं, कोई आता नहीं है बस्ती में, कौन कुत्ता नहीं आएगा इधर देखने को.
हा, आता मतदान घ्यायला तर आले असतील की?
मतदान के लिए सब आते, हाथ जोड़ते, फिर सब आते हाथ जोड़ते, दो मतदान, और कोई देखने को आते नहीं हमारे को.
हा हा
उधर मर रहा क्या, जी रहा क्या, तुम्हारे बच्चे गिर रहे नाली में, कोई नहीं देखता उधर आके. किसका हाथ टूट जा रहा, किसका पाँव टूट जा रहा उधर नाली में गिर गिर के. और उधर कान फूटी आई उसका मच्छर बहुत आते उधर, सब घरों में आते मच्छर उससे.
हा, मग आत्ता संडासची काय अवस्था? हा, पण मग बायकांना बरंच अडचणी येत असतील.
हो, खडकी सडकी पडले. हो,
हा, मग आजारी पडत असतील लोक इथं.
काय आजारी पडते ती, करते ती, तर काय करायचं? ते ती सारखं इकडं ओरड आहे सारखी.
हा
जर काय झालं की चला राजूभाऊकडं.
हा, पण पालिकेचे अधिकारी लोक कोण, कर्मचारी येत नाही का?
साधं नाही, कोणी नाही, कवा कोणी येत नाही. जेव्हा ह्यांनी फोन करावा तेव्हाच कोणी आलं तर आलं.
तर आपण पाहिलं की पाटील इस्टेट परिसरामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. इथं मच्छर चावतायत, आरोग्याचे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, शौचालयाची अवस्था तर आपण बघितलीच, लोकांनी पण इथं सांगितली. पालिका एका बाजूला 5 स्टार टॉयलेटचे स्वप्न बघते, त्यासाठी लाखोंचा निधी खर्च केला जाणार आहे. या लोकांचा त्याला विरोध नाही आहे किंवा आपलाही विरोध असायचं काय कारण नाही आहे, ते व्हावेत, अधिकाधिक सुविधा द्याव्यात, त्याबद्दल काय वाद नाही. परंतु ज्या भागामध्ये वस्ती आहे, ज्या भागामधले लोकांना रोजचं जीवन मरण्याचा प्रश्न आहे, अशा ठिकाणच्या लोकांसाठी जे टॉयलेट्स उभारण्यात आलेले आहेत पालिकेकडून, त्याची काय दुरावस्था आहे, त्याची काय अवस्था आहे ते आपण पाहिलं आहे. पालिका यातून काहीतरी बोध घेईल आणि याची पण सुधारणा होईल. त्यांना 5 स्टार टॉयलेटची आवश्यकता नाही आहे, पण माणसाला ज्या ठिकाणी जाऊन आपला शौचविधी उरकता येईल अशी तरी कमीत कमी तिथं अवस्था असणे गरजेचं आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.